नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला बोटनेक गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर हा गळा खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, तर सर्वांनाच आवडणारी ही ब्लाऊज डिझाईन आहे. तर इथं बॅक पार्ट मी कट करून घेतलेला आहे. ब्लाऊजची तयार उंची आहे 13.5 इंच, तर त्यात 1 इंच जास्त घ्यायचं आहे, तर 14.5 इंच मी ब्लाऊजची उंची घेतलेली आहे. 32 साईजसाठी छातीची घडी टाकलेली आहे 9.5 इंचावर. तर इथं पूर्ण शोल्डर घ्यायचा आहे 6.75 इंच आणि त्यात बघा गळा रुंदी टाकायची आहे 3.5 इंचावर आणि मुंड्याचं माप घ्यायचं आहे 6 इंच. तर बघा अशा पद्धतीने माप टाकून घ्यायचे आहेत. तर इथं एवढाच मुंड्याला आकार इथं बघा अर्धा इंच दिलेला आहे. तर साधी आणि सोपी पद्धत आहे. तर हा 32 साईजचा ब्लाऊज आहे. तर इथं वरच्या गळ्याचं माप टाकायचं आहे. बोटनेकसाठी आपल्याला 2 गळे काढायचे असतात. इथं गळा रुंदी घेतलेली आहे 3.5 इंच. तर हा बोटनेकचा ब्लाऊज आहे आणि या वरच्या गळ्याची उंची मी इथं 4 इंचावर घेतलेली आहे आणि आडव्यामध्ये 3.5 इंच घेऊन असा एक बॉक्स तयार केलेला आहे. तर मैत्रिणींनो, हा 32 साईजचा ब्लाऊज आहे. तुमचा जर 32 साईजचा ब्लाऊज आहे तर तुम्हाला याच पद्धतीने माप टाकून ब्लाऊज बरोबर कट करून घ्यायचा आहे. तर खालच्या साईडला मी 3.5 इंच घेतलेला आहे. बघा खाली गळ्याच्या अंतर जे असतं ते 3.5 इंच सोडलेलं आहे आणि आडव्यामध्ये 3.5 इंच घेऊन खालचा एक असा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. बघा इथं वर एक बॉक्स तयार केला होता आणि खालच्या साईडला एक बॉक्स तयार करून असा गळ्याला आकार दिलेला आहे. पण या पद्धतीने गळ्याला आकार द्यायचा नाही, या वरच्या आणि खालच्या गळ्यामध्ये थोडंसं अंतर सोडायचं आहे. 1-1.5 इंच किंवा 1.25 इंच असं आपण अंतर सोडायचं आहे आणि पुन्हा खालच्या गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने इथं मी गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. तर आता वरचा जो गळा आहे तर त्याला काय करायचं आहे, त्या कोपऱ्यामधून 1.5 इंच घ्यायचा आहे आणि पुन्हा वरून गळ्याला आकार द्यायचा आहे. बघा तर इथं 1.5 इंच घेतलेला आहे मी कोपऱ्यामध्ये. 1.5 इंच घेऊन असा गळ्याला आकार देऊन घेतल्याच्या नंतर आता अस्तरवर गळा कट करून घ्यायचा आहे. तर अगोदर वरचा गळा कट करून घ्यायचा आहे आणि पुन्हा खालचा गळा कट करायचा आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही जर काळजीपूर्वक व्हिडिओ बघितलात तर तुम्हाला या बोटनेक गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग लवकर करता येईल. तर बघा इथं मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला बोटनेक गळ्याची कटिंग करून दाखवलेली आहे, तेही अस्तरवर. तर आता मेन फॅब्रिकवर या गळ्याची कटिंग करायची आहे. तर गळा कट केल्यानंतर असा दिसणार आहे. तर मेन फॅब्रिक इथं खाली ठेवायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवायचा आहे. बघा वरचा गळा आणि खालचा गळा, तर इथं 2 गळे तयार होणार आहेत.
तर इथं अगोदर काय करायचं आहे, खालचा जो गळा कट केलेला आहे त्या गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचा आहे. बघा, तर मी किंचित कडेने शिवून घेत आहे. शिवणामध्ये मी जास्त काही अंतर धरत नाही. बघा, एकदम कडेने मी इथं टीप टाकलेली आहे. तर गळा शिवत असताना व्यवस्थित शिवायचा आहे. तुम्हाला जर असं शिवता येत नसेल तर तुम्हाला टाचण्या लावून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा गळा शिवून घ्यायचा आहे. नवीन असल्यास काय होतं, कपडा गोळा होतो, त्याच्यामुळे गळ्याची फिनिशिंग ही व्यवस्थित येत नाही. तर तुम्हाला टाचण्या लावून हा गळा शिवून घ्यायचा आहे. बघा, तर या गळ्याला इथं आता कट करून घ्यायचा आहे. जसा अस्तरवर गळा कट केलेला होता सेम त्याच पद्धतीने मेन फॅब्रिकवर आता हा मधला गळा कट करून घ्यायचा आहे. मेन फॅब्रिकवरचा गळा कट करून झाल्यावर इथं काय करायचं आहे, गळ्याच्या कडेने जवळजवळ कट द्यायचे आहेत. तर कट देत असताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की कट देते वेळेस कपडा हा जास्त कट होईल याच्याकडेही लक्ष द्यायचं आहे. तर ब्लाऊज शिवते वेळेस आपल्याला अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं असतं. तर बघा, इथं मी या गळ्याचे कोपरेही कट करून घेतलेले आहेत. कोपरे जर नाही कट केला तर तिथं गळ्याला फिनिशिंग ही व्यवस्थित येणार नाही. तर हा गळा आता पलटी करून घ्यायचा आहे इथं. तर बघा, याला मी सवाशी करून घेतलेला आहे गळ्याला आणि वरचा गळा आता मेन फॅब्रिकवर कट करून घ्यायचा आहे इथं. तर किती छान इथं गळा तयार झालेला आहे. तर या गळ्याच्या कडेने एक टीप टाकायची आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलसाठी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओला लाईक केल्यानंतर हाईप येणार आहे खाली, त्या हाईपला क्लिक करायचं आहे. बघा, तुम्हाला लाईक केल्यानंतरच तुम्हाला खाली हाईपचं बटन दिसणार आहे, तर त्या हाईपवर क्लिक करायचं आहे. तर बघा, गळा अशा पद्धतीने इथं मी शिवून घेतलेला आहे. तर एकदम गळ्याच्या कडेने टीप टाकायची आहे. तर ही सध्या गळ्याची डिझाईन जी आहे तर ती खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. तर सर्वांनाच आवडणारी ही बोटनेक गळ्याची डिझाईन आहे. तर हा खालचा गळा शिवून झालेला आहे इथं. तर दोरे वगैरे कट करून घ्यायचे आहेत कडेचे. तर आता मेन फॅब्रिकला अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर अगोदर वरचा गळा शिवून पुन्हा साईडने शिवून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने मी या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग केलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला 32 साईज बोटनेक गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आणि तुम्हाला ब्लाऊज कट करते वेळेस, स्टिचिंग करते वेळेस जर काही अडचण आली तर विचारायचं आहे. तर बघा, इथं मी साईडने अस्तर जोडून घेतलेलं आहे. तर अस्तर जोडत असताना आपल्याला व्यवस्थित अस्तर जोडून घ्यायचं आहे.
बऱ्याच ताई घरी बसून असतात, त्यांच्याकडे मशीन असते पण ब्लाऊज शिवता येत नाही. तर तुमच्यासाठी तर हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये मी बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष देऊन हा व्हिडिओ इथं मी तयार केलेला आहे. तर कटिंग करते वेळेस स्टेप बाय स्टेप या गळ्याची कटिंग करून दाखवलेली आहे. आणि मैत्रिणींनो, सगळ्यात सोपी पद्धत म्हणलं तर बोटनेक गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करण्याची ही आणि शिवण्याची ही एकदम सोपी पद्धत आहे. तर मला बोटनेक ब्लाऊज शिवायला खूप आवडते. तर बघा, इथं मी पूर्ण ब्लाऊजचं अस्तर इथं शिवून घेतलेला आहे. तर कडेने उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे. तर कपडा मी कट करून घेतलेला आहे. तर कमरेची इथं टक्स शिवून घ्यायचे आहेत. जेवढी गळ्याची उंची आहे तिथंपर्यंतच टक्स शिवून घ्यायचं आहे. तर दोन्हीही टक्स सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायचे आहेत. तर कमरेला लावण्यासाठी अस्तरची इथं एक मी पट्टी घेतलेली आहे. तर ती पट्टी बघा मी वरच्या बाजूनी लावलेली आहे. तर खालचा पार्ट जो आहे तो सव्वाशे ठेवलेला आहे. अर्धा इंच अंतरावर ही टीप टाकून घ्यायची आहे. तर यावर अनेक दाब टीप द्यायची आहे, म्हणजे कमरेची पट्टी ही व्यवस्थित लागली जाईल इथं. तर या पट्टीला एक वेळेस फोल्ड करून घ्यायचं आहे, परत एक वेळेस फोल्ड करून इथं 5 नंबरची टीप टाकायची आहे. तुम्हाला जर हात शिलाई करायची नसेल तर रेग्युलर टीप टाकून शिवून घ्यायचं आहे. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बोटनेक गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवलेली आहे. तर हा ब्लाऊज 32 साईजचा आहे. तर या गळ्याला मी लेस लावणार नाही, तर वरच्या गळ्याला गोट मारण्यासाठी इथं मी क्रॉस पट्टी घेतलेली आहे. तर या पट्टीला फोल्ड करायचा आहे आणि इथं ठेवून गळ्याच्या कडेने शिवून घेणार आहे. तर गळ्याला गोट लावत असताना पट्टीला खेचायचा नाही, तर एकदम गळ्याच्या कडेने ही पट्टी शिवून घ्यायची आहे आणि पुन्हा या पट्टीचा गोट घालायचा आहे बघा. तर ही पट्टी लावून झाल्यावर गळ्याच्या कडेने कट द्यायचे आहेत. तर जवळजवळ सावकाश कट देऊन घ्यायचे आहेत. तर आता इथं गोल असा गोट शिवून घ्यायचा आहे बघा. तुम्हाला जर वरी गोल गोट लावायचा नसेल तर वरचा कपडा हा पूर्णपणे आतल्या बाजूला घ्यायचा आहे आणि त्यावर एक टीप टाकून घ्यायची आहे. तर ती सरळ पट्टी तिथं शिवून तयार होईल. तर मी तर गळ्याच्या कडेने गोट घेतलेला आहे. तर बघा, साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं मी गोट शिवून दाखवलेला आहे. माझ्या गोडताईंनो, आता सध्या बघायला गेलं तर ऑर्गांजा ब्लाऊजची फॅशन ही सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे आणि ऑर्गांजा साडी म्हणलं तर प्रत्येकाकडेच ऑर्गांजा साडी आणि ब्लाऊज आहेच. तर तुम्हाला ऑर्गांजा ब्लाऊजची बोटने गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग बघायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बोटने गळ्याची मी लिंक टाकत आहे. तुम्हाला जर बघायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चेक करायचा आहे. तर तुम्हाला त्या गळ्याची लिंक भेटून जाईल. तर इथं ज्या साईडला बाही जोडतो त्या साईडला बघा मी अर्धा इंच उतार दिलेला आहे. तर अशा पद्धतीने इथं बोटनेक गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग झालेली आहे. तर इथं अस्तरचा कपडा आणि ब्लाऊजचा कपडा असे दोन कापड घेतलेले आहेत. तर या कपड्याला बघा मी अस्तरवर ठेवून चारही बाजूनी शिवून घेणार आहे. या बोटनेकच्या गळ्यावर लावण्यासाठी हा बो तयार करायचा आहे. तर त्याच्यासाठी मी असे दोन कापड घेतलेले आहेत, अस्तरचा आणि मेन फॅब्रिकचा. तर याला मी चारही बाजूनी शिवून घेतलेला आहे. तर अस्तरला काय करायचं आहे बघा, सेंटरमध्ये कट करून घ्यायचा आहे. या कपड्याला पलटी करून घ्यायचा आहे बघा. तर याच्यातून कपडा सवाशी करायचा आहे. तर हा कपडा इथं मी सवाशी करून घेतलेला आहे. तर याला सेंटरमध्ये जवळजवळ असे प्लेट टाकून सुई दोऱ्याने मी इथं शिवून घेणार आहे. बघा 1 2 3 टाके घालून घेणार आहे. तर सावकाश हा बो शिवून घ्यायचा आहे. तर मशीनवर येत असेल तर तुम्हाला मशीनवरही शिवून घेऊ शकता. तर मी इथं सुई दोऱ्याने शिवून दाखवलेला आहे. तर या बोला खाली दोन बंद शिवून घ्यायचे आहेत बघा पसर असे. तर हा कपडा फोल्ड करून शिवून घ्यायचा आहे. तर वरच्या साईडने शिवत असताना थोडं जास्त धरायचं आहे आणि खाली थोडंसं पसरटमध्ये असं क्रॉसमध्ये शिवून घ्यायचं आहे. तर असे दोन्हीही इथं मी बंद शिवून घेतलेले आहेत. तर याला सवाशी करून घ्यायचं आहे. तर हे सवाशी केल्यानंतर किती छान दिसणार आहेत बघा. तर मी या सुईच्या साहाय्याने बघा याला पलटून घेतलेला आहे. हा जर कोना बाहेर निघत नसेल तर कशाच्या तरी साहाय्याने आपल्याला कोणे बाहेर काढायचे आहे, तरच या बंदाला असा खाली छान असा आकार येईल. तर दोन्हीही बंद इथं शिवून झालेले आहेत. तर दोन्ही एकमेकावर ठेवून थोडंसं मुडपून शिवून घ्यायचं आहे आणि याच्यावर तो बो ठेवायचा आहे आणि सुई दोऱ्याने याला शिवून घ्यायचा आहे अगोदर. बघा एकदम सोपी पद्धत आहे हा बो तयार करण्याचीही. तर किती छान हा बो इथं तयार झालेला आहे. बंदावर हा बो ठेवायचा आहे आणि सुई दोऱ्याने सावकाश शिवून घ्यायचा आहे. तर इथं 3-4 टाके मी घातलेले आहेत. तर बघा आता या गळ्याच्या सेंटरला हा बो ठेवायचा आहे आणि यालाही सुई दोऱ्याने शिवून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने मी इथं हा बो शिवून घेतलेला आहे.
तुम्हाला जर बंद याच्यापेक्षा जर लांब करायचे असतील तर तुम्ही लांबही करू शकता. तर मी इथं छोटे केलेले आहेत थोडेसे. तर याच्यावर एक छोटासा पॅच चिटकवायचा आहे. तर हा पॅच चिटकवलेला आहे मी ग्लोच्या साहाय्याने. मैत्रिणींनो, तुम्हाला 32 साईज बोटनेक गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तर बघा इथं किती छान गळ्याची डिझाईन तयार झालेली आहे. आणि तुम्हाला ही डिझाईन आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे. लाईक केल्यानंतर खाली हाईप येणार आहे, त्या हाईपला क्लिक करायचं आहे. तर यापुढे मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊज कसा स्टिच केला आहे तो दाखवलेला आहे. तर तुम्हाला ब्लाऊज कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा.